दिग्विजय. मित्रांनो, जॉकी 9218 या वाणानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लागवड केला जाणारा वाण तो म्हणजे दिग्विजय. दिग्विजय हा सुद्धा एक उत्कृष्ट वाण आहे. मित्रांनो, बऱ्याच कारणामुळे आपल्या शेतकरी बांधवांना योग्य वेळेवर पेरणी करणं शक्य होत नाही. जर तुमची पेरणी उशिरा होत असेल तर अशा वेळेस तुम्ही दिग्विजय या वाणाची निवड करा, नक्कीच तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे. मित्रांनो, दिग्विजय या वाणाची कालावधी साधारण 105 ते 110 दिवसाची आहे आणि विशेष तुम्ही मित्रांनो या वाणाची लागवड जिरायत आणि बागायत अशा दोन्ही क्षेत्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर जर उशिरा लागवड होत असेल तर उशिरा पेरणीसाठी सुद्धा हा वाण योग्य आहे. मित्रांनो, पिवळसर तांबूस टपोरे दाणे आहे, मर रोगासाठी प्रतिबंधक आहे आणि तुम्ही या वाणाची लागवड करून जिरायतमध्ये 7 क्विंटल प्रति एकरी उत्पादन घेऊ शकता, तर बागायतमध्ये 12 ते 15 क्विंटल प्रति एकरी उत्पादन घेऊ शकता. जर तुम्ही उशिरा लागवड केली तर 8 क्विंटल प्रति एकरी तुम्हाला उत्पादन मिळू शकतं.